श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. वर्षभर आपण तळलेले पदार्थ खाऊ नका असं म्हणतो, परंतु नेमका आषाढ आला की आषाढ महिन्यामध्ये आई आपल्याला पापड, कुरडया किंवा मग भजी वगैरे या गोष्टी का तळून देते आणि का आपल्याला खायला लावते, किंवा आषाढ महिन्यामध्ये तीनदा तरी आषाढ तळावा, आखाड तळावा असं का म्हटलं जातं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की akhadtalane म्हणजे काय किंवा आषाढ तळणं म्हणजे काय आणि ते तळल्यामुळे नक्की काय होतं. आषाढ महिना जसा सुरू होतो तर जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात. मे महिन्यामध्ये बनवलेले पापड, कुरडया या गोष्टी ज्या आहेत त्या तर अगदी आवर्जून खाल्ल्या जातात. आषाढ महिन्यात कधीही तुम्ही मस्त तळलेले पदार्थ खाऊ शकता. आषाढात तळलेले पदार्थ खाणे यालाच akhadtalane किंवा आषाढ तळणे असं म्हणतात. खूप जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे. या आषाढ महिन्यामध्ये जावयाला घरी बोलावून चमचमीत पदार्थांचा मानसुद्धा दिला जातो. तर काही ठिकाणी मुलीला माहेरी नेऊन मग तिला खास पदार्थ बनवून खायला दिले जातात. तिच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी असे पदार्थ तिला दिले जातात. तर आषाढ महिन्यामध्ये का खाल्ले जातात तेलकट पदार्थ? आषाढ महिन्यामध्ये आखाड तळण्याची पद्धत जरी असली तरी या दिवसांमध्ये तेलकट पदार्थ खाल्ले जाण्याचं एक वैज्ञानिक कारणसुद्धा आहे. आपले सण हे वातावरण आणि आरोग्य याची काळजी घेणारे असतात, त्यामुळे याचे कारणही जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. आषाढ महिन्यामध्ये पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसामध्ये पावसामुळे खूप पाणी प्रदूषित झालेलं असतं. शरीराला दूषित पाणी मिळालं की आपलं आरोग्य लगेच बिघडतं आणि त्यामुळे शरीराला तेलकट पदार्थांनी वंगण मिळावं यासाठी तेलकट पदार्थांचं सेवन केलं जातं. तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या काळात गरम ठेवण्याचं काम करत असतात, त्यामुळे या काळामध्ये पदार्थ तळले जातात. आपण बऱ्याच वेळा पावसामध्ये भिजतो. पावसामधून भिजून आलं की आपल्याला इच्छा होते ती म्हणजे गरम गरम भजी खाण्याची. तर त्यालासुद्धा हेच कारण आहे की आपलं शरीर आपल्याला ते पदार्थ जे आहेत ते खाण्यासाठी प्रवृत्त करत असतं आणि वातावरणसुद्धा तसंच झालेलं असतं, तर आपल्या शरीराला ती एक गरज असते. म्हणून आखाड महिन्यामध्ये किंवा आषाढ महिन्यामध्ये असे पदार्थ खायला लावले जातात. पावसात अनेकदा आपल्याला चमचमीत खाण्याचीच इच्छा होते. उन्हाळ्यामध्ये आधीच आपल्याला आपल्या घरामध्ये पापड, लोणची असं बनवलेलं असतं, त्यामुळे बाहेर न खाता घरचेच पदार्थ खाण्यासाठी तळणीचे पदार्थ आपण बनवत असतो. आषाढ महिन्यामध्ये आपली चयापचय क्रिया ही देखील चांगली असते. आपण खाल्लेले पदार्थ चांगले पचतात, त्यामुळे असे पदार्थ खाल्लेसुद्धा जातात. पूर्वीच्या काळी वधूला सासरी चांगले चमचमीत पदार्थ मिळत नसायचे, तिला काहीतरी चांगले खायला मिळावे यासाठी अशा प्रकारचे तळण जे आहे ते केले जायचे. एकूणच पूर्वीचा काळ आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आषाढ महिन्यामध्ये आषाढ हा किंवा आखाड हा तळला जातो. तर आपल्याकडे सुद्धा ही प्रथा आहे की आखाड महिन्यामध्ये किंवा आषाढ महिन्यामध्ये 2-3 वेळा तरी आपल्या घरामध्ये तळणं हे झालंच पाहिजे.
तर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पण तरीसुद्धा स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन, कारण बऱ्याच जणांना या कालावधीमध्ये सर्दी खोकला या गोष्टीसुद्धा होत असतात. तर त्याच्यामुळे सर्दी खोकला या गोष्टींची काळजी घेऊन आपण तळलेले पदार्थ जर खाल्ले तर ते नक्कीच आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. तर त्याच्यामुळे आपण सुद्धा या महिन्यामध्ये जास्तीत जास्त पदार्थ तळून खायचे आहे, जेणेकरून आपलं शरीर जे आहे ते चांगलं राहील. त्याचबरोबर आपल्या घरातील मुलांनासुद्धा हे पदार्थ खायला द्यायचे आहे. आखाड महिना जो आहे किंवा आषाढ महिना जो आहे तो काही दिवस अजून बरेचसे दिवस शिल्लक आहे, काही दिवस जे आहेत ते संपलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही सुद्धा तुमच्या घरी छान असे चमचमीत पदार्थ बनवून खाऊ शकता. धन्यवाद.